हे आहे आसाम राज्य संग्रहालय. या संग्रहालयाची स्थापना कामरूपा अनुसंधान समितीने 1940मध्ये केली होती. दिवंगत कनकलाल बरुआ हे त्याचे संस्थापक अध्यक्ष होते. भारताला 1947मध्ये स्वातंत्र्य मिळाले आणि त्यानंतर 1953मध्ये आसाम राज्याने हे संग्रहालय ताब्यात घेऊन त्याची देखभाल करायला सुरुवात केली. हे संग्रहालय आसाम राज्याच्या guwahati शहरामध्ये आहे.
হাই হাই, তুমি ভাতে খোৱা মাজনী ঐ ৰূপৰ নোপাৰি ঐ পুতলা চোৱানি ঐ তুমি আমাৰ নাচনী ঐ যোৰা নামৈ এফাকি, যোৰা নামৈ এফাকি গোৱা।
संग्रहालयामध्ये आपल्याला वेगवेगळ्या गोष्टींचे प्रदर्शन पाहायला मिळते. कला, शिल्पकला, हस्तकला, लोककला यांबरोबरच ऐतिहासिक गोष्टींसोबत मानववंशशास्त्रातील अनेक गोष्टींचा यांच्यामध्ये सहभाग आहे. भारताच्या उत्तर पूर्व भागातील आणि त्यातल्या त्यात खास करून आसाममधील शिल्पे ही दगड, लाकूड, धातू आणि वस्त्रे यांमध्ये मोडली जातात. या सर्व गोष्टींचे नजारे आपल्याला एकाच छताखाली पाहायला मिळतात आणि तेच आहे हे ठिकाण. अनेक दुर्मिळ गोष्टीही येथे संग्रहित करण्यात आलेल्या आहेत. हे आहे आसाममधील जुन्या काळातील घर. हे या घरामधील बेडरूम. हा एक सुंदर बेड लाकडांनी बनवलेला आहे. बांबूपासून बनवलेलं हे घर खूप लोभस आहे. घराच्या आजूबाजूला अनेक उपयोगी वस्तू आपल्याला पाहायला मिळतात. आतमध्ये जाऊन आपण पाहूयात की घरातील इतर खोल्यांमध्ये काय आहे. या घरातील स्वयंपाकगृहामध्ये असणाऱ्या या वस्तू माती आणि वेगवेगळ्या धातूंपासून बनवलेल्या आहेत. पुरातन काळामध्ये असणारं अतिशय हुबेहूब बनवलेलं असं हे घर. जगातल्या वेगवेगळ्या ठिकाणी जी उत्खनने झाली त्यामध्ये वेगवेगळ्या ऐतिहासिक गोष्टींचे पुरावे सापडले. त्यापैकी bharat ही देखील ऐतिहासिक अशी भूमी आहे. अश्मयुगातील मानवांचे अनेक पुरावे आपल्याला येथे सापडतात.
अश्मयुगानंतर स्थिरावलेला माणूस शेतीबरोबरच वेगवेगळे व्यवसाय करू लागला. मानवी उत्क्रांतीच्या काळामध्ये गहन अशा सृष्टीला शरण जात माणूस निसर्गपूजक बनला. आसाममधील स्थानिक लोकांचं हे प्रार्थनास्थळ आहे. त्यासोबतच वेगवेगळ्या कला, कुसर, लोककला, संगीत, वाद्य अशा गोष्टींचा माणूस निर्माता झाला. कलाप्रिय असलेला माणूस स्वसंरक्षणासाठी वेगवेगळी हत्यारे त्यांनी बनवले. दगडापासून ते आधुनिक धातूंच्या हत्यारांचा संग्रह या संग्रहालयामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. उत्तर पूर्व भारतामध्ये सुभाषचंद्र बोस यांच्या आझाद हिंद सेनेने ज्या लढाया लढल्या त्या हत्यारांचा संग्रह देखील येथे आहे. मानवी संस्कृतीबरोबरच निसर्गसंपन्न असा हा प्रदेश आहे. एकशिंगी गेंडा हा आसाम राज्याचा राज्यप्राणी आहे. यासोबतच येथे वाघ, हत्ती, डुक्कर, हरिण असे वेगवेगळे वन्य प्राणी देखील आढळतात. या प्राण्यांसोबतच वेगवेगळे जलचर, कासव, मगर, मासे येथे आहेत. वेगवेगळ्या प्रकारचे सर्प देखील आपल्याला आढळतात आणि जंगल दऱ्याखोऱ्यातून पक्ष्यांचा स्वच्छंद विहार येथे आढळतो. त्या सर्व प्रकारच्या गोष्टींचा संग्रह या संग्रहालयामध्ये आपल्याला दिसतो. निसर्ग, माणूस, श्रद्धा, उपासना, प्रथा, परंपरा या सर्व गोष्टींची शिल्पे, कोरीवकाम केलेल्या ऐतिहासिक वास्तू येथे जतन करण्यात आलेल्या आहेत. या संग्रहित वास्तूमध्ये मानवी इतिहासाच्या पाऊलखुणा आपल्याला दिसतात.